बोर्ड काढा, बोर्ड. बोर्ड काढा, बोर्ड काढा, बोर्ड. शनिवार वाडा हिंदूंचा, शनिवार वाडा हिंदूंचा,
नाही कुणाच्या बापाचा,
शनिवार वाडा स्वराज्याचा, शनिवार वाडा स्वराज्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज जय, छत्रपती शिवाजी महाराज जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज जय.
भगवा झेंडा लागला पाहिजे, भगवा झेंडा लागला पाहिजे, भगवा झेंडा लागला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज
पाहू शकता पोलिसांनी अक्षरशः डॉक्टर मेधा कुलकर्णी यांना या शनिवारवाड्याच्या बाहेर काढले. पुण्यातील शनिवारवाडा परिसरात हे जे काही आंदोलन सुरू होतं, अक्षरशः मेधा कुलकर्णी यांना धक्के मारून पोलिसांनी बाहेर काढले.
जय शिवाजी.
पाहिलं असेल, पुण्यातील शनिवारवाडा परिसरात शुक्रवारी काही अज्ञात व्यक्तींनी नमाज पठण केल्याचा आरोप या हिंदुत्ववादी संघटनाकडून केला जातोय आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज हे पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते ठिकाणी एकत्र जमा झाले होते.
ढकलू नका, ढकलू नका, ढकलू नका कॅमेरा.
मी नाही टाकलं ते, मी नाही टाकलं ते, हा मागचा टाकला तो.
ताई ताई समोर समोर, ताई समोर.
चला चला.
तर पुण्यातील या शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा आरोप करत पतित पावन संघटना आणि राज्यसभेच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी शनिवार वाडा परिसरात हे आक्रमक स्वरूपातलं आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. त्यापूर्वी या कार्यकर्त्यांनी शनिवार वाड्याच्या आत जाऊन ज्या ठिकाणी हे कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता नमाज पठणाचा, ती जागा गोमूत्रानं स्वच्छ करण्यात आली आणि त्यानंतर या जे कोणी आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी.
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या नाही कोणाच्या बापाचा, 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 नाही कोणाच्या बापाचा. अरे जय श्रीराम, श्रीराम. चला चला चला, घुसा घुसा आता, चला बस झालं. एक मिनिट साहेब, ते हिरवा साफ करा.
वाड्याचा हा संपूर्ण परिसर आहे आणि आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी गोंधळ सुरू आहे. भाजपच्या राज्यसभेच्या खासदार
तिथं भगवाला, तिथं भगवाला भगवान
हिरवा साफ संघटनाचे हे कार्यकर्ते शनिवारवाडा पटांगणातील वडाच्या झाडाखाली जी एक हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी यांची जी जागा आहे त्या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी येऊन एक आक्रमक स्वरूपाचं आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या शनिवारवाडा परिसरात काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्वतः खासदार मेधा कुलकर्णी या आंदोलनात सहभागी झाले आहेत आणि जोपर्यंत कायदेशीर कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील अशी आक्रमक भूमिका जी आहे ती त्यांची आहे. आपण पाहू शकता पोलीस या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत, मात्र चालू आहे लाईव्ह कसं काय सर, मात्र आंदोलक जे आहेत ते आपल्या मागणीवर ठाम आहेत. त्यांनी काही वेळापूर्वी या ठिकाणी जी कबर आहे त्या कबरीवर देखील चाल करून जाण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हा कुठेतरी प्रसंग टळला असं म्हणावं लागेल. परिस्थिती पाहू शकता या खासदार मेधा कुलकर्णी यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करत आहेत. पुण्यातील शनिवार वाड्यात शुक्रवारी नमाज पठण केल्याचा एक कथित व्हिडिओ व्हायरल झालाय आणि त्यानंतर त्या संपूर्ण परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत त्या ठिकाणी एकत्र जमा झाले. त्यामध्ये खासदार मेधा कुलकर्णी यांचा देखील सहभाग आहे. याशिवाय पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमा झाले आहेत आणि ज्याने कुणी या शनिवारवाड्याच्या अंगणामध्ये नमाज पठण करण्याचा प्रयत्न केला किंवा नमाज पठण केली त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात येत आहे.
त्यामुळे हे हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते आणि पोलीस आमने सामने आले. पोलीस या कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पाहू शकता, शनिवारवाडा परिसरातील हा प्रांगण, हा परिसर आहे.
श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम.
भाजपच्या राज्यसभेच्या मेधा कुलकर्णी या आंदोलनात उपस्थित आहेत आणि त्यांनी या कार्यकर्त्यांवर कारवाई, नमाज पठण करणाऱ्या काही लोकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती केलेली आहे. सध्या पोलीस या आंदोलकांचा आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र मेधा कुलकर्णी जे आहेत त्या ठाम आहेत.
महादेव जय श्रीराम.
ए दादा, थोडस मागे ये ना तू,
शनिवार वाडा
थोडं मागे ये ना तू. ए बाबा, थोडं.
शनिवार वाडा स्वराज्याचा, शनिवार वाडा स्वराज्याचा, शनिवार वाडा स्वराज्याचा, शनिवार वाडा स्वराज्याचा, शनिवार वाडा स्वराज्याचा.
मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परिते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा अवघा कल्लोळ करावा मुलुख बडवावा की बुडवावा. धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिले तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली त्याहुनी करावे विशेष. तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय यावे. शिवरायांची आठवावे जीत क्रोध मानावे यलोकी परलोकी उरावे. कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू. श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की गो माता की, प्रभु सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की जय. श्रीराम.
ताई बाईट घेऊ, ताई बाईट करू.
धर्म की अधर्म का
नाही नाही इथेच होता. नाही नाही इथेच घ्या की आता, इथेच घेऊ की.
जय श्रीराम.
हो.
एक पाच मिनिटं आपल्याला बाहेर पण घ्यायची आहे शिववंदना. ऐका ना, ऐका, हॅलो भाऊ, ऐका ना, पाच मिनिटं आपण बाहेर पण घ्यायची आहे.
तुम्ही.